नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. हे महर्षींनो, मी तर केवळ शत्रूचं अस्त्र शांत व्हावं या उद्देशानं माझं शस्त्र सोडलं होतं, ते मी परत घेतो. पण अश्वत्थाम्याच्या अस्त्रानं आणि तेजानं सर्व काही दग्ध होईल. आपण दोघंही देवतातुल्य आहात, आपणच आम्हाला मार्गदर्शन करावं, असं अर्जुनानं म्हणून ब्रह्मास्त्र परत घेतलं. एकदा सोडलेलं ते अस्त्र परत घेणं देवांनाही सुलभ नव्हतं, ते अर्जुनानं करून दाखवलं. अश्वत्थाम्यानं सुद्धा त्या दोन महान ऋषींच्या कथनाला मान्यता देऊन आपलं अस्त्र परत घेण्याचा प्रयास केला, पण तो सफल झाला नाही. मनातून अत्यंत दुःखी होऊन व्यासांना म्हणाला, हे महामुने, मी भीमसेनाच्या भीतीनं फार मोठ्या संकटात सापडून स्वतःचे प्राण वाचवण्यास्तव हे अस्त्र सोडलं. रागाच्या भरात कुंतीपुत्रांच्या वधाच्या इच्छेनं मी हे अस्त्र सोडून मोठा अपराध केलाय. त्यावर व्यास म्हणाले, पुत्रा, कुंतीपुत्र या अस्त्राचा ज्ञाता असूनही, तुझ्यावर क्रोधित झालेला असूनही त्यानं तुझ्या वधाची कामना करून अस्त्र सोडलं नव्हे, तर केवळ तुझं अस्त्र शांत व्हावं म्हणून सोडलं होतं आणि ते परतही घेतलं. त्यानं तुझं अस्त्र नष्ट केलं नाही, कारण जर हे अस्त्र दुसऱ्या अस्त्रानं बद्ध केलं तर हे ज्या स्थानी घडतं त्या स्थानी एक तप पर्जन्य वर्षाव होत नाही. तेव्हा प्रजेच्या हिताच्या दृष्टीनं त्यानं योग्यच केलंय. तू तुझं अस्त्र परत घेऊन स्वतःचं, पांडवांचं, राष्ट्राचं हित बघितलं पाहिजे. तुझा क्रोध शांत हो. तुझ्या मस्तकावरचा मणी तू त्यांना दे, म्हणजे तुला ते प्राणदान देतील. हे महर्षी, हे सत्य आहे की हे दिव्य अस्त्र अमोघ आहे, ते परत घेण्याचं सामर्थ्य माझ्यात नाही, हेही सत्य आहे. त्यामुळे ते आता केवळ पांडवांच्या गर्भस्थ शिशुवर पडेल. आपल्या आज्ञेचं मी उल्लंघन करीत नाही. माझ्या मस्तकावरचा हा दिव्यमणी या विश्वातल्या सर्व संपत्तीपेक्षा मौल्यवान आहे. हा धारण केला असता शस्त्र, आधी व्याधी, क्षुधा, देव, दानव, नाग, राक्षस, शर्विलक कशापासूनही मला भय नसतं. त्यामुळे ते देणं उचित नाही. तरीही मी आपल्या आज्ञेच्या बाहेर नाही. मी या मण्याचा त्याग करतो, अश्वत्थामा विनम्रपणे म्हणाला. त्यावर व्यास म्हणाले, तू असंच कर. स्वतःच्या मनात दुसरा कोणताही विचार न आणता ते अस्त्र पांडवांच्या गर्भस्थ शिशुवर सोडून दे. व्यासांच्या कथनाप्रमाणे अश्वत्थाम्यानं ते केलं. ते अस्त्र विराट कन्या उत्तरेच्या गर्भावर सोडलं. तेव्हा कृष्ण म्हणाला, विराटाची कन्या उत्तरा हिला एका व्रतस्थ ब्राह्मणानं आशीर्वाद दिला होता की जेव्हा पांडव वंश क्षीण होईल तेव्हा तुला एक पुत्र होईल आणि तो पांडव वंशाचा प्रवर्तक होईल. त्याचं नाव परीक्षित असेल. हे कृष्णा, माझ्याकडून सोडलं गेलेलं अस्त्र कधीही विफल होणार नाही. ते तू ज्याच्या बाबतीत भविष्यकथन करतोय त्याच बालकावर ते पडणार आहे. अश्वत्थाम्यानं म्हटलं. त्या दिव्य अस्त्राचा प्रभाव विफल तर होणार नाहीच. श्रीकृष्ण म्हणाला, उत्तरेचा पुत्र मृत जन्माला येईल, पण त्यावेळी तू सत्य आणि तप याचा प्रभाव बघशील.
तुझ्या शस्त्राग्नीनं तेजानं दग्ध झालेल्या बालकाला मी जिवंत करेन. मात्र तू मात्र ह्या पापकर्माचं फळ स्वीकार. आजपासून तीन सहस्त्र संवत्सरापर्यंत तू एकटाच निर्जन स्थानी राहशील. सर्व रोगांनी पीडित होऊन इतस्ततः भटकत राहशील. तुझ्या दृष्टी देखत परीक्षित या भरतवंशाचा सम्राट होईल. कृष्णाच्या वचनांनी अत्यंत उदास झालेल्या अश्वत्थाम्याला व्यास म्हणाले, द्रोणपुत्रा, तू मला पांडवांप्रमाणे पौत्रवत आहे, परंतु तू आम्हा सर्वांचा अनादर करून भयंकर कृत्य केलंस. तू ब्राह्मण असून अतिशय क्रूरपणे वागलास. यासाठी देवकीनंदन कृष्णानं म्हटल्याप्रमाणे तसंच घडून येणार यात शंका नाही. हे ब्रह्मन, अश्वत्थामा म्हणाला, पुरुषोत्तमाचे वचन सार्थ होवो. मी आता मनुष्यांमध्ये केवळ आपणासमवेत वास करीन. तथास्तु, व्यास म्हणाले. त्यांच्या समक्ष अश्वत्थामा आपला मणी पांडवांना देऊन उदास मनानं त्यांच्या सर्वांकडे बघत वनात निघून गेला. पांडव देखील कृष्ण, कृष्णद्वैपायन व्यास आणि महामुनी नारदांसह द्रोणपुत्राच्या जन्मासमवेत उत्पन्न झालेला मणी घेऊन आमरण प्रायोपवेशन करण्याच्या निश्चय केलेल्या द्रौपदीजवळ येण्यास निघाले. महायुद्धाची समाप्ती झाली. मानवी मनात उत्पन्न झालेला वैरभाव या युद्धानं अश्वत्थाम्यानं दिलेल्या शासनानं समाप्त झाला का? नेमकी कशाची समाप्ती झाली? व्यासांच्या मनात अनेक प्रश्न घोंगावत होते. व्यासांची चिंता रास्त होती. कल्पांत बरा अशा परिवर्तनापेक्षा. परिवर्तन हे असं असतं, तो धर्मस्ततो जय असं आपल्या पोटच्या मुलाला ठणकावून सांगणारी आई आणि राजा, अशा प्रकारे तुझ्या दुर्विचारानुसार कौरव आणि पांडव यांच्या सेनेचा असा घोर भयंकर विनाश झाला अशी राजाला स्पष्ट जाणीव करून देणारा सारथ्यासारखा सुहृद ज्या व्यवस्थेत असेल अशी व्यवस्था हवी आहे. ती तशी होण्यासाठी एक आणि एक माणूस उत्तम निर्माण व्हायला हवा. साडेपाच हजार वर्षांपूर्वींची व्यासांची ही कळकळ कशासाठी होती ते आता कळतंय. हळूहळू थोडं थोडं बिघडत गेलं. त्या थोड्याकडे लक्ष दिलं गेलं तर चालायचंच ही भूमिका घेतली तर आता सावरता सावरता कठीण होत आहे. अगदी आता तुमच्या माझ्या दारात घरात घटस्फोटासारख्या गोष्टी सामान्य होऊ बघतायत. दुर्योधन दुःशासन माझघरात बैठकीत येऊन पोचलेत. तरुण पिढी पौगंडावस्थेत पूर्वी निरनिराळ्या व्यसनांच्या विळख्यात सापडली. आज भोगवाद, चंगळवाद, विलासवादाचा काळ. या काळाचे यमनियम स्वार्थ भ्रष्टाचारावर आधारित. बळी तो कानपिळी अशी व्यवस्था झाली आहे. भ्रष्टाचाराची पाळंमुळं किती खोलवर रुजली विचारही करवत नाही. लोक भणभणते, आतडं पिळवटून निघते. युद्ध संपल्याचा परिणाम माझ्यावरही झाला. आता मलाही नवीन जागा शोधावी लागणार. व्यास गुंफेसारखी एखादी शांत विचारांच्या झंझावातापासून सुटका होईल अशी. तसा फारसा उपयोग नाही म्हणा. कुठेही गेलं तरी विचारपाठ सोडत नाहीतच. ते सोडणार असतील तर कुठे राहिल्याने काय फरक पडतो?
ज्याप्रमाणे सर्व शाखा तुटून गेल्यावर एखाद्या वृक्षाची दशा होते तशी दयनीय अवस्था शंभर पुत्र मारल्या गेल्यावर धृतराष्ट्राची झाली होती. तो पुत्र शोकानं व्याप्त झाला. पुत्रांचा विचार करीत मौन होता. कितीतरी वेळ त्यांच्या सांत्वनासाठी जे कोणी युद्धात न गेल्यानं जिवंत होते ते वृद्ध सुहृद विदुर, संजय, व्यास दालनात एकत्र आले. काही वेळानं संजय त्यांच्याजवळ जाऊन म्हणाला, महाराज, आपण शोक का करता आहात? आपणाला सहाय्य कोण करू शकेल असा कोणी उरला नाही. हे राजा, या युद्धात अठरा अक्षौहिणी सेना मारल्या गेली. पृथ्वी निर्जन होऊन शून्यवत भासतीये. विविध देशातून आलेले राजे तुझ्या आणि तुझ्या पुत्रांसह त्यांच्या पुत्रांसह मारल्या गेलेत. क्रमानं स्वतःचे पितर, पुत्र, पौत्र, बंधू, बांधव, सुहृद, गुरुजन यांची उत्तरक्रिया कर आता. संजया, माझे सगळे पुत्र, मंत्री, सुहृद मारले गेले. धृतराष्ट्र म्हणाला, जमदग्नी पुत्र परशुराम, देवर्षी नारद, माझा पिता व्यास या सर्वांनी माझ्या हिताचे वचन कथन केले होते. मी कोणाचंही ऐकलं नाही. श्रीकृष्णानं भर सभेत मला सांगितलं होतं, राजा, वैर वाढवल्यानं तुला कोणता लाभ होणार आहे? स्वतःच्या मुलांना थांबव. मी ते ऐकलं नाही. आता मी भीष्माचार्यांचे धर्मनिष्ठ वचन ऐकू शकणार नाही. वृषभाप्रमाणे गर्जना करणाऱ्या दुर्योधनाचे विरोचित शब्दही माझ्या कानात पडणार नाही. राजाचा हा शोक कमी व्हावा म्हणून महामंत्री विदुरांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. राजा, तुझं अंतःकरण स्थिर कर. सर्व प्राण्यांची हीच अंतिम गती असते. सर्व संग्रहाचा अंत त्याच्या नाशात असतो. भौतिक उन्नतीचा अंत पतनात आहे. सर्व संयोगाचा अंत विरहात आहे. तसं जीवनाचा अंत मृत्यूत आहे. जो युद्ध करत नाही तोही मृत्युमुखी पडतो. जो युद्धात रत असतो तो जिवंत राहू शकतो. काळ सर्व प्राणीमात्रांना ओढून घेतो. ज्याला कोणी प्रिय नाही त्याला कोणी अप्रियही नाही. सर्वांना एक दिवस जायचंच आहे. ज्याचा काळ प्रथम येतो तो आधी जातो. अशा परिस्थितीत शोकाचं कारण काय? विदुराचं भाषण ऐकून कुरुश्रेष्ठ राजा धृतराष्ट्र पुत्र शोकानं व्याकुळ झालेला मूर्छित होऊन धर्तीवर कोसळला. सर्व बांधव वेदव्यास, विदुर, संजय तिथे होते. विश्वसनीय द्वारपाल शीतजलाचा शिडकावा करून, व्यजन दूर करून मूर्छा दूर करण्याचे प्रयत्न करू लागले. दीर्घकाळ राजाची मूर्छा दूर झाली. आपल्या पुत्रांचं स्मरण केलं. विलाप करू लागला. या मानव जन्माचा धिक्कार असो. व्यासांकडे वळून म्हणाला, आता प्राणत्याग केल्याशिवाय आणखी कोणत्याही उपायानं माझी या दुःखातून सुटका नाही. यासाठी हे तात, मी आजच माझ्या प्राणांचा त्याग करेन. एवढं भाषण करून तो पुन्हा मूर्छित झाला. जराशानं सावध झाला. पुत्रांच्या शोकात बुडून गेला. आपल्या पुत्राची ही स्थिती पाहून व्यासांनी त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न करत म्हणाले, धृतराष्ट्रा, मी तुला जे कथन करतो ते लक्षपूर्वक श्रवण कर. तू वेदशास्त्रानं ज्ञानसंपन्न आहेस, बुद्धिमान आहेस, धर्मार्थ जाणण्यास कुशल आहेस. जगाची नश्वरता आणि जीवाचं अनित्य हे असणं तू उचित प्रकारे जाणतोस.
तुझ्या पुत्राचं निमित्त करून काळाच्या प्रेरणेनं वैराची उत्पत्ती तुझ्या समक्ष झाली. वैराचा भाव आणि परिणामी जाणणाऱ्या या विदुरानं सर्व शक्तिपणाला लावून तू ते वैर समाप्त करावं ह्याचा समजवण्याचा प्रयास केला होता. पण जे होणार होतं ते टळलं नाही. सर्व राजे एकाच वेळी विनाश होण्यासाठी याच वेळी पृथ्वीवर जन्माला आले आणि नष्ट झाले. तू शोक करू नकोस. पांडवांनी तुझा अपराध केला नव्हता. तुझे पुत्रच दुष्ट होते. तेव्हा प्राणत्यागाचा विचारही करू नकोस. हे असं घडणार हे मला पूर्वीच जाणवलं होतं. तसं मी युधिष्ठिराला राजसूय यज्ञप्रसंगी कथन केलं होतं. त्यामुळं त्यानं हे युद्ध होऊ नये म्हणून सर्वतोपरी प्रयत्न केले. दैवाचं विधान अधिक बलवान ठरलं. माझी आज्ञा मान. विधात्याचं विधान टाळू शकत नाही जाणून पांडवांवर दोषारोपण करून तू प्राणत्याग करू नकोस. जीवित राहिलास तर त्यामुळे जगात तुझी कीर्ती वृद्धिंगत होईल. दीर्घकाल तपश्चर्या केल्यासारखं फळ तुला प्राप्त होईल. प्रज्वलित अग्नीप्रमाणे तुला हा जो पुत्र शोक झालाय तो विचाररूपी जलानं कायमचा शांत कर. महर्षी व्यासांचं वचन ऐकून धृतराष्ट्र किंचित काळ विचारात पडला. काही वेळानं म्हणाला, मी महान शोकाच्या जाळ्यात बद्ध झालोय, त्यामुळे मी स्वस्वरूप जाणू शकत नाही. पण आता आपलं कथन जाणून जे काही घडलं ते सर्व दैवाच्या प्रेरणेनं घडलं हे मानून मी प्राणधारण करेन, पण शोक होऊ नये याचा यथाशक्ती प्रयास करेन. धृतराष्ट्राकडून हे वचन प्राप्त करून व्यास तिथून निघून गेले. काही वेळ दालनात शांतता पसरली. अखेरीस विदुर पुन्हा धृतराष्ट्राला म्हणाला, मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.